चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये टाटा रॅलीज कंपनीच्या टॅपगोर नावाच्या कीटकनाशकाबद्दल थोडक्यामध्ये पाहूया. टॅपगोर हे एफ एम सी कंपनीच्या रोगर सारखंच सेम कीटकनाशक आहे, कारण दोघांमध्ये देखील सेमच घटक आहे, डायमेथोएट तीस टक्के ईसी फॉर्म्युलेशन मधला घटक. हे पिकावरती मित्रांनो दोन्ही पद्धतीने काम करतं, म्हणजे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक अशा दोन्ही पद्धतीने काम करतं. म्हणजे पानांवरती पसरून एक लेअर देखील तयार करतं आणि पानाच्या आतमध्ये देखील उतरून त्या ठिकाणी कीड नियंत्रण करतं. टॅपगोरची अधिकृत शिफारस म्हणजेच लेबल क्लेम जर आपण पाहिलं तर कोबी पिकामध्ये मावा आणि छोटे छोटे भुंगेरे, भेंडी पिकामध्ये मावा तुडतुडे, केळी पिकामध्ये मावा, वांग्यामध्ये तुडतुडे कंट्रोल करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. बटाट्यामध्ये मावा आणि सफरचंदासाठी देखील याचं लेबल क्लेम आहे. सफरचंदामध्ये खोडकिडीच्या कंट्रोलसाठी टॅपगोरचा वापर तुम्ही नक्की करू शकता. आता याची वापराची मात्रा जर आपण पाहिली तर दीड मिली प्रति लिटर पाणी फवारणीच्या माध्यमातून तुम्ही याचा वापर आपल्या पिकावरती करू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओ संपलेला आहे. माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.